विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागाची पेपर होऊन जवळजवळ एक महिना पूर्ण होत आला आहे. तर निकाल कधी लागणार आहे, सेफ स्कोअर काय असणार आहे, अशा बरेच कमेंट्स आल्या होत्या मला. तर आपण त्याच मुद्द्यावर आज डिस्कस करणार आहे. तर ही भरती दोनशे चौऱ्याऐंशी जागांकरिता झाली होती. इथं एक लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते. तर ही परीक्षा I B P एसद्वारे घेण्यात आली होती. I B P एसचा रूल आहे की I B P S पंचेचाळीस दिवसात निकाल लावते, पण आपली एक्झाम होऊन अजून पंचेचाळीस दिवस पूर्ण झालेले नाही ते. तर आठ ऑगस्टला एक महिना पूर्ण होईल. तर अंदाजे पंधरा ते वीस ऑगस्टमध्ये निकाल लागण्याची शक्यता आहे. आणि पुढचा क्वेश्चन हा होता की सेफ स्कोअर किती असणार आहे. स्क्रीनवर दिल्याप्रमाणे हा मेल कॅन्डिडेटचा सेफ स्कोअर आहे. फिमेल कॅन्डिडेटचा पण याच्यापेक्षा दोन चार मार्काने कमी लागेल. तर कोणाला काही डाऊट्स असतील तर कमेंट करा.